लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे भाव मागील काही दिवस वाढल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी शेती पिका शेतीमाल जे जे आहे ते मार्केटला आणायला सुरुवात केली. मात्र पुन्हा एकदा सोयाबीनचे दर हे कोसळल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांचं सोनं पुन्हा एकदा स्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामधलं हे सगळं मार्केट आहे. मार्केटमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात सोयाबीनची उलाढाल होत असते. या मार्केटमध्ये पुन्हा एकदा जे आहे ते सोयाबीन जे आहे ते खाली आल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यातलं हे सगळं चित्र आहे. लातूरमध्ये मागील काही दिवस अचानकपणे जे आहे ते सोयाबीनचे भाव वाढले होते, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा हे सोयाबीनचे भाव पडल्याचं पाहायला मिळतंय. पाच हजारावरती सहा हजार झालेला दर पाच हजारावरती आलेला आहे. हे सगळे काय कारण आहे जाणून घ्या. शेतकरी माझ्यासोबत आहे. सहा हजार रुपये झाला होता, मग कमी आला भाव आता तर.
विलेक्शन झाले की हां विलेक्शन झाले की बाजार पडले.
हा हा
हां झाले आता इलेक्शन, सत्ता स्थापन झाली, बाजार पडले धडेल म्हणे.
बर, किती भाव झाला होता माग काही दिवसात?
हो, सहा हजार भाव झालता, आता पाच हजार पन्नास, आज त्रेपन्नशे झाला आज.
हा हा बर,
हां दोन दिवस अं, माती झाली शेतकऱ्याची.
हा कुणी लुटलं मग ह्या दोन तीन दिवसात?
हो,
व्यापाऱ्यांनी
आता व्यापारी आणि सरकार हां दोघांनीच लुटलं, दुसरं कोण लुटणार आहे?
हा बर, काय झालं बाबा?
हो,
काय आमचे शेतकऱ्यांनी माल ठेवले होते, सहा हजार भाव झाला, इलेक्शन आल्यामुळे भाव वाढविला आणि लगेच इलेक्शन झालं दुसऱ्या दिवशी भाव कमी
हा
मतदान घेतलं की
केला.
हा
दुसऱ्या दिवशी कमी केलं.
मतदान मतदान घेतलं दुसऱ्या दिवशी भाव कमी केला.
असं झालंय का? असं नसेल झालं दुसरं काही असेल ते देशा विदेशाचं चालू असतंय की.
झालं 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 शे मत शेतकऱ्याचं मरण केलं.
काय काय असणार, शेतकऱ्याचं मरण केलं ना.
हा बर, किती भाव किती आणलं होतं सोयाबीन, किती रुपये मिळाले आता?
हा. आता काय बुवा, सहा सहा हजार झालं म्हणून आणलं होतं, आज ते रुपये शिकलं.
सहा हजार झालं म्हणून आणलं होतं, आज त्रेपन्न पन्नास.
बर बर, काय झालं सांगा आता.
हं.
सहा हजार रुपये भाव झालता म्हणून श- इथं माल आणून टाकला आणि पुन्हा त्रेपन्नशे पन्नास लागला.
हा
व्यापाऱ्यांनी हे केले, लुटमाफ केलं.
बर, हा तर लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची ही अवस्था आहे.
शेतकऱ्याचं काय?
खरं तर सोयाबीनचा भाव दर हे सहा हजारापर्यंत गेले होते आणि त्यानंतर एकदम सोयाबीनचे भाव पुन्हा एकदा जे आहे ते पाच हजारांवरती आलेले आहेत. आज त्रेपन्नशे इतका भाव जरी लागला असला तरी पुन्हा एकदा सोयाबीनच्या दरामध्ये कपात झाल्याचं पाहायला मिळतंय. कसं काय भाव कमी जास्त होते तर?
हे तर व्यापारी अमेरिकेचा काहीतरी संबंध आहे म्हणतात, म्हणजे त्याच्यामुळं भाव कमी झालेत म्हणतात.
हा हा हा
झाले इलेक्शन झाले म्हणा आता.
इलेक्शन झालं, सगळं झालं, पण आता भाव कमी झाले. काल पाच हजार पन्नास होता, आता आज त्रेपन्नशे पन्नास झाला, चोपन्नशे झाला, वाढलाय भाव आज.
हा बर, हा बरं, या एवढ्या दरामध्ये परवडतंय का शेतकऱ्याला विकणं?
अहो, शेतकऱ्याला तर कोणताच भाव परवडत नाही, सहा हजार सुद्धा परवडत नाही हो.
हा
पण नाही इलाज आहे, का करणार आता?
हा
पाच हजार सहा हजार नुसते काढणे घेऊन आलेत आणि त्याचे खताचे, बियाचे, पेरणीचे पैसा कुठून द्यायचा?
हा हा बरं, सरकार जी ठरवित आहे भाव ती स- शेतकऱ्यांना मिळत आहे का ठरलेला भाव?
हमी भाव कुठला भेटायला? हमी भाव भेटतच नाही की. आता कित्येक शेतकऱ्याचे मालक खराब निघाले, पावसामुळे नुकसान झालं, मग त्यांचं इथं काय बाजारमध्ये बेभाव, मनावर भाव त्यांच्या खरेदीदारच्या. हम्म.
सोन्याचे भाव तर तिकडे लई मोठे वाढायले आणि तुमच्या शेतकऱ्याचं सोनं आहे पिवळं सोनं, भाव वाढतात का?
नाही नाही, भाव कुठं नाहीत वाढत.
इकडे या. हा, काय झालंय सांगा. या आणखीन एक शेतकरी आले बघा, काय झालंय? इकडे या, इकडे येऊन बोला.
सरकार सरकारनं भारत आणि अमेरिकेच्या कराराचा कराराचा गैरफायदा घेऊन सहा हजाराचं सोयाबीन पाच हजाराला घेतलं.
हा. इकडे बघा ना. हा. हा.
याचा अर्थ हा आहे की इलेक्शनला फंड व्यापारी पुरवतात का, आणि तो फंड पुरवलेला भरून काढायचा म्हणून शेतकऱ्याच्या सोन्याची माती करण्याचं काम ह्या सरकारनं केलेलं आहे.
हा. बर.
ह्या सरकारनं सोयाबीन चार दिवसाखाली अठ्ठावन्नशे रुपये भाव असलेलं सोयाबीन पाच हजार रुपयावर आलं. याचं कारण सरकारही सांगू शकत नाही आणि शेतकरी शेतकऱ्याला तर कळायलाच भाग नाही. पण मी एकच म्हणतो की व्यापारी शेतकऱ्याचा मालाचा भाव ठरवतात, सरकार ठरवत नाही. हमी भावात त्रेपन्नशे पन्नास रुपये होता, हमी भावापेक्षा कमी पाच हजार सोयाबीन घेत असताना सुद्धा इथलं शेतकऱ्याचा पुळका असणारं सरकार मूग गिळून गप्प का आहे, असा मला सरकारला सवाल विचारायचा एक शेतकरी म्हणून.
तर अशा पद्धतीने शेतकरी सुद्धा प्रश्न विप- विचारत असल्याचं पाहायला मिळतंय. सहा हजार रुपये भाव झाला होता, आता पुन्हा एकदा तो भाव खाली आल्यामुळं शेतकरी देखील प्रश्न विचारतायत. एकीकडे सोन्याचे भाव चढ उतार होत असताना पुन्हा एकदा जे शेतकऱ्यांचं अ, अ, सोयाबीन अ, सोनं आहे, पिवळं सोनं आहे, त्याचे देखील भाव आता पुन्हा एकदा कमी जास्त होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं इथली अर्थव्यवस्था देखील ए, त्यामधले चित्र एक वेगळं झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या सोयाबीनचे दर वाढणार का, शेतकऱ्यांना अ, जो आहे तो भाव मिळणार का, याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.